हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर काही ब्लाऊज डिझाईन शिवलेले आहेत तेच मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर प्रिन्सेस कट नवरीचे ब्लाऊज आहेत आणि तेच मी तुमच्यावर शेअर करणार आहे, जेणेकरून तुम्हाला पण आयडिया भेटेल की कसं काय शिवायचं, काय करायचं. तर सगळे सिम्पलमध्ये नवरीने सांगितलेले होते आणि तिने सांगितलेलं होतं मला की मला फक्त गोल गळा नको आहे, बाकी तुम्ही दुसरे कुठलेही टाका. तर त्याच्यामुळे ह्या ब्लाऊजला तुम्हाला कुठेच गोल गळा दिसणार नाही, सगळे वेगळे वेगळे गळे दिसणार आहेत. तर हा आहे बघा हळदीच्या साडीवरचा, पिवळ्या साडीवरचा ब्लाऊज. तर पंचकोनी शिवलेला आहे गळा, एल्बो पर्यंत स्लीव्ज आहे, बघू शकता. आणि पुढून पण आपण प्रिन्सेस कट मध्ये ठेवलेला आहे बघा. आणि फुल बस्ट याची 38 आहे, कंबर 32 आहे, बघू शकता. आणि उंची 9, दंडघेर 6 आहे. तर त्याला लटकन पण आपण असे ट्रेंडी बनवलेले आहेत एकात एक दोन. तर हा ब्लाऊज हळदीच्या साडीवरचा. तर साखरपुड्याच्या साडीवरचा दाखवते तुम्हाला आणखी एक ब्लाऊज. हा पण प्रिन्सेस कटमध्ये आहे, कारण सगळे प्रिन्सेस कटमध्ये शिवलेले आहेत बघा. एकच कटोरी असेल तो पण तिच्या आईचा मम्मीचा आहे. तर बघू शकता इथे आपण पंचकोनीचा आकार दिलेला आहे, बघू शकता पंचकोनीचा आकार ठेवलेला आहे. एक मिनिट, पडलं बघा. हा पंचकोनीचा आकार दिलेला आहे, एल्बो पर्यंत स्लीव्ह ठेवलेले आहे. पाठीमागून बघा मटका गळ्याचा आकार दिलेला आहे. तर गोल नको म्हणजे मग मटका टाकला आपण एकाला. आणि ब्रॉड नाहीत गळे, कारण तिला ब्रॉड नको येतं, मीडियम गळे ठेवलेले आहेत. आणि लटकन पण बनवलेत बघा, अशी लटकन पण बनवलेले आहेत बघा, एकात एक दोन. आणि सेम ह्याच कलरची लेस वगैरे लावून ह्याला थोडंसं आपण ट्रेंडी बनवलेला आहे. तर त्याच्यानंतर हा तिसऱ्या नंबरचा ब्लाऊज आहे, हा पण प्रिन्सेस कटमध्ये आहे आणि खूप सुंदर हा पण ब्लाऊज झालेला आहे बघा. बघा चौकोनी गळा घेतलेला आहे आपण याचा आणि पुढून प्रिन्सेस कट ठेवलेला आहे, पाठीमागून पण चौकोनी केलेला आहे. आणि स्लीव्हजला बघा लटकन पण असे दोन बनवलेले आहेत नॉड वगैरे लावून. त्याच्यानंतर हे बघा स्लीव्हज असे केलेले आहेत आपण याच्या, खूप सुंदर अशा स्लीव्हजला लेस पण लावलेले आहे असे लटकनवाले. आणि एल्बो पर्यंत स्लीव्हज आहेत ह्या.
हा पण ब्लाऊज झालेला आहे बघा. आणि अशी ह्याला आपण लेस लावली, जसं साडीला सूट होईल अशी लेस आपण वापरलेली आहे. तर 1, 2 आणि हे 3, तर हे 3 ब्लाऊज मी काल शिवले होते आणि दुसरे मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले ते 3 मी ते आधी शिवलेले होते बघा. तर हे बघा ते ब्लाऊज ब्ल्यू, हा शालूवरचा आहे, खूप सुंदर असा शालूवरचा पण हा झालेला आहे. आणि हा तिच्या मम्मीचा आहे तुम्हाला दाखवलेला. तर असे 6 ब्लाऊज आपल्याला नवरीची ऑर्डर होती. तर कसे वाटले हे ब्लाऊज तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. अशा छानशा व्हिडिओला माझा नक्की सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका. भेटूया छानशा व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.